पहिल्याच दिवशी लयच हुशार झाला रे मला दुकान उघडायला. आता कस्टमर पण येईल, पटकन मोबाईल साफ करून ठेवतो. झालं. सगळे मोबाईल झाले. थोडं पाणी पितो, लय घाम आला. आहा. हा. आता पटकन दुसरं मोबाईल पुसतो. बॉक्स लय बॉक्स पुसा. पुसतो मी आता. आता साफसफाई करतोय. नवच आहे दुकान. बाबा बाबा बाबा, मोबाईल पुसायला. आता कस्टमर पण पटकन येईल मोबाईल घ्यायला. लय वेळ झाला आता मोबाईल पुसायला. डबल एकदा पाणी पितो. हाय, मी राजवीर. ही माझी नवीन राज मोबाईल शॉपी.
अरे बापरे, नवीन मोबाईल शॉपी उघडली?
हा.
कधी?
आज.
हो का? बापरे, छान आहे तुमच्याकडं तर खूप नवीन. कोणकोणते मोबाईल आहे तुमच्याकडे?
Motorola, Redmi, Oppo, Vivo, Samsung, Redmi, एवढेच आहेत मोबाईल.
कस्टमर भरपूर झाले दिसायला.
हा, एवढे झाले तर आपले कस्टमर बाबा, तीन तीन झाले.
बापरे.
हम राज. कोणत्या पण मोबाईलवर 25% डिस्काउंट. या. अरे अरे अरे, अजून एक कस्टमर आलं. या या. तुम्ही कुठले आहेत? घरचे. आम्ही बीडचे इथले. तुम्हाला कोणता मोबाईल? लय मोठे
कोणता आहे?
मोबाईल हा हा हा, लय मोठे. कोणता पाहिजे? हा, इकडे बसा, इकडे बसा. मी सांगतो कोणचे फीचर आहेत. ह्याच्यात युट्यूब, ह्याच्यात इंस्टाग्राम, ह्याच्यात फोन, ह्याच्यात कॅमेरा, ह्याच्यात कॅमेरा, ह्याच्यात फोन, ह्याच्यात डिलेट, ह्याच्यात गुगल मॅप आणि बस एवढंच. पकडा पैसे, पैसे, बॉक्स, पैसे, पैसे आमचे एवढे नाही. ए, तुमचे पैसे.
तुम्हाला पण मोबाईल घ्यायचा असेल तर Beed Nagar road, Raj mobile shop, एकदा नक्की तरी भेट द्या शॉपला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटू नव्या व्हिडिओ मध्ये. बाय.